नमस्कार, Sarita's Kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठापासून मधल्या वेळेत खाण्यासाठी दोन महिने टिकणारा मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत पदार्थ बनवतोय. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतला आहे. आता यामध्ये आपण जी रेग्युलर आमटीसाठी वाटी वापरतो त्या वाटीने दोन वाटी मोजून स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घ्यायचं. ज्या वाटीने मोजून गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी पोहे खायच्या चमच्याने सात चमचे इतका बारीक रवा घेतला आहे. रवा बारीकच घ्यायचा, जर मोठा असेल तर मिक्सरला फिरवून एकदा वाटून घ्या. त्यानंतर एक चमचा ओवा घेतला आहे. ओवा तळहातावरती घ्यायचा आणि हाताने चोळून क्रश करून यामध्ये घालायचा. त्यासोबतच यामध्ये इथे मी एक मोठा चमचा कसुरी मेथी घेतली आहे, तीसुद्धा चुरून यामध्ये घालायची. ओवा आणि कसुरी मेथी अशा पद्धतीने क्रश करून घातली की त्याचा फ्लेवर पिठामध्ये किंवा आपण जो पदार्थ बनवतोय त्यामध्ये छान उतरतो. त्याचसोबत हा पदार्थ छान चटपटीत लागावा, एक वेगळीच चव लागावी त्यासाठी यामध्ये एक चमचा काळी मिरी पावडर घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि आता ज्या वाटीने या ठिकाणी आपण सर्व साहित्य म्हणजे रवा आणि पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीने पाव वाटी पोहे खायच्या चमच्याने चार चमचे इतकं कच्चं तेल घालायचं आहे. तेल कच्चंच वापरायचं आहे, कोमट किंवा गरम तेल वापरायचं नाही. त्यानंतर आता हे सर्व साहित्य आपण मिक्स करून छान एकजीव करून घेऊयात. यामध्ये आपण जे तेल घातलं आहे ते पिठामध्ये छान एकसारखं मिक्स झालं पाहिजे, एकजीव झालं पाहिजे. त्यामुळे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने हाताने चोळून हे पीठ एकसारखं मिक्स करून घ्या. तर इथे सर्व साहित्य मी पिठामध्ये मिक्स करून छान एकजीव करून घेतलं आहे. हातामध्ये थोडंसं पीठ घेतल्यानंतर हलक्या हाताने मूठ वळली की लगेच मूठ वळली जातीये, म्हणजे तेल पिठामध्ये छान मिक्स झाले, एकजीव झाले. त्यानंतर आता यामध्ये लागेल असं थोडं थोडं पाणी घालायचं आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचं. पीठ मध्यम सैलसर किंवा सैलसरही मळायचं नाहीये, घट्टसरच मळून घ्यायचं आहे. त्यामुळे लागेल असंच थोडं थोडं पाणी घाला. तर इथे लागेल असं थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असं हे पीठ मी मळून घेतलं आहे. पिठाची तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. त्यानंतर आता या मळून घेतलेल्या पिठावरती एक अर्धा चमचा कच्चं तेल सोडायचं आणि सर्व तेल पिठाला लावून घ्यायचं. तर इथे मळून घेतलेला पिठाचा जो गोळा आहे त्या पिठाच्या गोळ्याला सर्व बाजूनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक दहा मिनिटं हे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं. तर इथे दहा मिनिटं झाले आहेत, झाकण काढूयात. तुम्ही पाहू शकता आपण यामध्ये रवा घातला होता त्यामुळे पिठाची कन्सिस्टन्सी पहिल्यापेक्षा आणखी थोडीशी घट्टसर झाली आहे. त्यानंतर आता हाताने जोर देऊन जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने एक अर्धा मिनिटभर हे पीठ आणखी मळून घ्यायचं.
तर इथे एक अर्धा मिनिटभर हे पीठ मी आणखी मळून घेतलं आहे. त्यानंतर इथे मी पोळपाट घेतला आहे. आता पोळपाटावरती हे पीठ काढून घ्यायचं आणि पोळपाटावरती याचा मध्यम जाडसर असा रोल तयार करून घ्यायचा. रोल जास्त पातळ बनवायचा नाहीये, मध्यम जाडसरच ठेवायचा आहे. तर इथे मध्यम जाडसर असा मी मळून घेतलेल्या पिठाचा रोल तयार करून घेतला आहे. आता सुरी घ्यायची आणि सुरीच्या साहाय्याने कट करून याचे तीन भाग तयार करून घ्यायचे. तयार केलेल्या तीन भागातले दोन भाग बाउलमध्ये ठेवायचे आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. हे आपण पुढे वापरणारच आहोत. त्यानंतर तयार करून घेतलेल्या तीन भागातील एक भाग मी इथे घेतला आहे. पुन्हा एक अर्धा मिनिटभर छान असा मळून घ्यायचा आणि याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे तुम्ही पाहू शकता मी गोळा तयार करून घेतला आहे. हाताने अशा पद्धतीने तयार केलेला गोळा पसरवून घ्यायचा. त्यासोबतच इथे मी एका डिशमध्ये कोरडं पीठसुद्धा घेतलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की कोरड्या पिठाची गरज नाही, नाही वापरलं तरी चालेल. त्यानंतर कोरड्या पिठामध्ये तयार केलेला गोळा घोळायचा आणि आता याची एकदम पातळ अशी पारी लाटून घ्यायची. आपण चपाती लाटतो त्या पद्धतीचीच पारी लाटायची आहे, पण एकदम पातळ अशी लाटून घ्यायची. पारी लाटून घेताना लागलंच तर अधूनमधून कोरडं पीठसुद्धा तुम्ही वरून थोडंफार भुरभुरू शकता. तर या ठिकाणी जेवढी लाटून घेता येईल तेवढी पातळ पारी मी लाटून घेतली आहे. मी फक्त सुरुवातीला कोरडं पीठ लावलं होतं, त्यानंतर काहीही गरज पडली नाहीये. त्यासोबतच इथे तुम्ही कडा पाहू शकता, एकदम पातळ आहेत. त्यानंतर इथे मी सुरी घेतली आहे. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने लाटून घेतलेली जी पारी आहे ती अशी उभी कट करून घ्यायची. कट करून घेताना मध्ये जास्त गॅप ठेवायचा नाही, जवळजवळच कट करून घ्यायची. आपण या ठिकाणी दोन महिने टिकणारी मस्त चटपटीत अशी खारी शंकरपाळी बनवतोय आणि ही खारी शंकरपाळी बाहेर दुकानात मिळते अगदी त्याच चवीची लागावी यासाठी आपण सर्वात शेवटी यामध्ये काही महत्त्वाचे पदार्थ घालणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पूर्ण पारी मी अशी उभी कट करून घेतली आहे. त्यानंतर आता तुम्ही दुसऱ्या बाजूने म्हणजे आडव्या बाजूने जर तिरपं कट करून घ्यायचं असेल तर कट करून घेऊ शकता, पण मी आडवं आणि सरळ कट करून घेणार आहे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने. त्याचप्रमाणे तुम्हाला या खारी शंकरपाळीची लांबी किती हवी आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही याच्यावरती कट करून घेऊ शकता. मी जास्त मोठ्या आकारामध्ये शंकरपाळी कट करून घेणार नाहीये, मध्यम आकारामध्येच कट करून घेणार आहे. तर इथे लाटून घेतलेली पारी मी उभी आडवी कट करून घेतली आहे आणि इथे आपल्या मस्त अशा खाऱ्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता पारी एकदम पातळ लाटून घेतली होती. त्याचप्रमाणे ही जी शंकरपाळी आहे त्याची तुम्ही लेंथसुद्धा पाहू शकता.
त्यानंतर आता या शंकरपाळ्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. राहिलेले जे गोळे आहेत त्याच्या शंकरपाळ्यासुद्धा मी याच पद्धतीने बनवून कट करून घेणार आहे आणि त्यानंतर सर्व शंकरपाळ्या आपण एकत्र तळून घेणार आहोत. तर इथे बनवून घेतलेल्या गोळ्याच्या सर्व शंकरपाळ्या मी बनवून घेतल्या आहेत. आता ही शंकरपाळी आपण तळून घेऊयात. तर ही खारी शंकरपाळी तळण्यासाठी मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. एक बॅच मी शंकरपाळीची यामध्ये तळून घेतली आहे. आता दुसरी बॅच तळतीये. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा. हाय फ्लेमवरती शंकरपाळी तेलामध्ये सोडायची. एका वेळी जितकी जास्त ही खारी शंकरपाळी तुम्हाला तळून घ्यायची आहे तेवढी तळून घेऊ शकता. त्यानंतर शंकरपाळी एकदा खालून एकसारखी हलवून घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि आता मीडियम फ्लेमवरती ही शंकरपाळी अलटीपलटी करत झाऱ्याने एकसारखी हलवत सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. ही खारी शंकरपाळी मध्यम आचेवरती म्हणजे मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायची, म्हणजे छान कुरकुरीत खुसखुशीत होते. तर इथे तुम्ही पाहू शकता शंकरपाळीचा हलकासा रंग बदलायला लागला आहे. आता याच पद्धतीने आणखी थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत ही शंकरपाळी झाऱ्याने एकसारखी हलवत आपण तळून घेऊयात. तर इथे ही शंकरपाळी मी छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतली आहे. तुम्ही याचा रंग पाहू शकता. आता ही शंकरपाळी आपण एका ताटामध्ये किंवा झाऱ्यामध्ये काढून घेऊयात. ही शंकरपाळी किचन पेपरवर काढून घ्यायची सुद्धा गरज नाही, यामध्ये अजिबात तेल शिल्लक राहत नाही, त्यामुळे सरळ तुम्ही ताटामध्ये किंवा एखाद्या चाळणीमध्ये काढून घेऊ शकता. आणि आता राहिलेल्या शंकरपाळ्यासुद्धा आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. फक्त शंकरपाळी तेलामध्ये सोडताना गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा, म्हणजे मोठ्या आचेवरती शंकरपाळी तेलामध्ये सोडायची. मोठ्या आचेवरती शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यानंतर खालून झाऱ्याने एकदा हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आणि मीडियम फ्लेमवरती शंकरपाळी हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व शंकरपाळ्या मी तळून घेतल्या आहेत. एकदम मस्त परफेक्ट कुरकुरीत खुसखुशीत अशी ही खारी शंकरपाळी तयार झाली आहे. आता ही शंकरपाळी अगदी बाहेर मिळते अशी छान चटपटीत कशी बनवायची ते सांगते. त्यासाठी यामध्ये एक चमचा चाट मसाला घालायचा. चाट मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही आमचूर पावडर घातली तरी चालेल. एक छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायचं, जे तिखटाला कमी असतं. त्यासोबतच यामध्ये एक छोटा अर्धा चमचा काळं मीठ घालायचं. काळं मीठच घाला, आपलं रेग्युलरचं मीठ यामध्ये या स्टेपला घालू नका. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि अशा पद्धतीने वर खाली करत हे मसाले आपण बनवून घेतलेल्या खारी शंकरपाळीला लावून घ्यायचे. अशा पद्धतीने मिक्स केलं की मसाले सर्व बाजूनी एकसारखे लागले जातात. तर इथेच मसाले घातल्यानंतर ही सर्व शंकरपाळी मी छान मिक्स करून घेतली आहे. सर्व मसाले शंकरपाळीला अगदी व्यवस्थित लागले आहेत.
त्याचप्रमाणे इथे तुम्ही शंकरपाळीचा आवाजसुद्धा ऐकू शकता. एकदम छान कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार झाली आहे. आपण यामध्ये वरून एक्स्ट्राचे मसाले घातले आहेत, त्यामुळे छान चटपटीत लागते. तर तुम्ही सुद्धा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा चहासोबत संध्याकाळच्या टायमिंगला खाण्यासाठी ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली छान चटपटीत, कुरकुरीत, खुसखुशीत खारी शंकरपाळी नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.